आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. चिपरी येथील हिंदकेसरी न्यू विजय तंदुरी धाब्यावरील चाकू हल्ल्यातील दोन आरोपींना 5 दिवसाची पोलीस कोठडी. चिपरी तालुका शिरोळ येथील हिंदकेसरी न्यू विजय तंदुरी धाब्यावर दारूची मागणी नाकारल्याच्या कारणावरून दोघा संशयितांनी चाकूने हल्ला करून दोघांना गंभीर जखमी केल्याची घटना गुरुवारी दिनांक 1 जानेवारी रोजी पहाटे घडली. ही संपूर्ण घटना धाब्यावरील CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून या प्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत सज्जन रमेश यादव, वयवर्ष 24, व्यवसाय वेटर यांनी फिर्याद दिली आहे. राहुल किरण भबिरे व श्रीनिवास दुबडुंगी, दोघे राहणार कुरुंदवाड अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावे आहेत. अधिक माहिती अशी की गुरुवारी पहाटे 2:30च्या सुमारास संशयित आरोपी काउंटरजवळ येऊन दारूची मागणी करू लागले. यावेळी धाब्याचे मॅनेजर रवींद्र एवारे यांनी दारू व जेवणाचा साठा संपल्याचे सांगितले. याचा राग आल्याने राहुल भबिरे यांनी मॅनेजरच्या कानाखाली मारली. दरम्यान श्रीनिवास दुबगुंडी यानेही जेवण व दारू का नाही असे म्हणत दमदाटी करून लाथाबुक्यांनी मारहाण केली. त्यानंतर राहुल भबिरे यांनी चाकूने मॅनेजरवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हे थांबवण्यासाठी सज्जन यादव यांनी त्याला पकडले असता आरोपीने जीवे व ठार मारण्याच्या उद्देशाने यादव यांच्यावर चाकूने वार करून गंभीर जखमी केले आहे. जखमींना सांगली येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सदर आरोपींना न्यायालयात हजर केले असता 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अधिक तपास महिला पोलीस उपनिरीक्षक उर्मिला खोत करीत आहेत. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.